कुंभ राशी 2025 दिवाळीत या भयंकर घटना घडणार म्हणजे घडणार आणि त्या तुम्हाला टाळता सुद्धा येणार नाहीत. नमस्कार मित्रांनो, कुंभ राशींच्या व्यक्तींनो, दिवाळीत काही महत्त्वपूर्ण आणि विशेष घटनांचे साक्षीदार तुम्ही होणार आहात. आणि घटना किंवा दैनंदिन जीवनात बदल घडवून आणतील असे नाही, तर त्यांचा दीर्घकालीन परिणामसुद्धा होणार आहे. चला पाहूयात या दिवाळीत कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी कोणत्या घटना घडणार आहेत. नंबर 1 आहे आर्थिक समृद्धी. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर कुंभ राशींच्या व्यक्तींना खूप मोठे आर्थिक समृद्धी प्राप्त होणार आहे. तुम्हाला नवीन गुंतवणुकीतून किंवा व्यवसायातून वृद्धी अचानक लाभ होताना दिसून येईल. या धनलाभामुळे तुमचे अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण होणार. तुमच्या मनात असलेले एखादे वाहन किंवा एखादी जागा तुम्ही यावेळी खरेदी करू शकणार. या काळात तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपादृष्टी असणार आहे. एखादी जुनी आर्थिक योजना फळास येऊन तुम्हाला आश्चर्यकारक लाभ मिळणार आहे. मर्यादित नसणार आहे, तिचा प्रभाव दीर्घकाळ टिकून राहणार आहे. त्यामुळे आता कोणत्याच गोष्टींची चिंता करण्याची गरज नाही, कारण जी आर्थिक अडचण जाणवत होती ती आहे कौटुंबिक वातावरण. या दिवाळीपासून तुमच्या कुटुंबातील संबंध अधिक मजबूत होणार आहेत. तुम्हाला कुटुंबियांकडून अनपेक्षित असा पाठिंबा मिळणार आहे. कौटुंबिक नाते संबंधामध्ये सलोखा आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होईल. जुने वाद मिटून कुटुंबात आनंदाचे क्षण साजरे करण्याची संधी मिळणार आहे. काही लोकांसाठी कुटुंबात नव्या सदस्याचे आगमन होणार आहे. त्यात सदस्यांचे आगमन सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणणार आहे, जे सर्वांसाठी आनंदाचे कारण ठरणार आहे. त्यामुळे ही दिवाळी तुम्हाला खूपच अशी सुंदर आठवणींची ठरणार आहे. नंबर 3 आहे व्यवसाय आणि करिअरमध्ये नवीन संधी. व्यावसायिक स्तरावर किंवा करिअरच्या दृष्टिकोनातून कुंभ राशींच्या जीवनात नव्या संधी मिळणार आहेत. दिवाळीच्या काळात तुम्हाला एखाद्या मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळणार आहे आणि उच्च पद तुम्हाला मिळणार आहे. तुमचं प्रमोशन झाल्यामुळे तुम्हाला तुमच्या मनासारखा पगार देखील मिळणार आहे. यामुळे तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला उल्लेखनीय यश आणि प्रगती साधता येणार आहे आणि इथून पुढे तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळत राहणार आहे. नंबर 4 आहे संपत्तीचे खरेदी आणि स्थैर्य. काही कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी ही दिवाळी संपत्तीची खरेदी करण्यासाठी अनुकूल ठरणार आहे. आर्थिक स्थिती पूर्णपणे पलटणार आहे. त्यामुळे तुम्ही नवीन घर, वाहन किंवा जमिनीची खरेदी करणार आहात. ही संपत्ती तुम्हाला दीर्घकालीन स्थैर्य आणि सुरक्षतेचे आश्वासन देणार आहे. अशा प्रकारे संपत्तीची वाढ तुम्हाला भावी काळात मोठे यश प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढी गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करा. 5. प्रवासाचे योग. कुंभ राशींच्या व्यक्तींना या दिवाळीत प्रवासाची संधी प्राप्त होणार आहे. हा प्रवास केवळ कामानिमित्त नसणार आहे, तर त्यात धार्मिक आणि आध्यात्मिक प्रवासाचाही समावेश होणार आहे. या प्रवासामुळे तुम्हाला मानसिक समाधान आणि नवीन अनुभवांची प्राप्ती होईल. ताज्या अनुभवांची जीवनात सकारात्मकता आणि नवीन दृष्टिकोन मिळू शकतो. या दिवाळीपासून लक्ष्मी मातेचा तुमच्यावर वरदहस्त असणार आहे. या सर्व घडामोडींमुळे तुमच्या जीवनात नवीन आशा आणि अपेक्षांचा उदय होईल. या सर्व गोष्टी घडण्यासाठी तुम्हाला मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा लागेल.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.